अक्षरशः मेडकुडी झालेला आहे, तरी पण अजूनपर्यंत पंचनामे करून ओला दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे.
मला वाटतं पंचनाम्याची गरज नाही, सरसकट ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे.
भाऊ, भाऊ इकडे पाहूनच बोला.
या सगळ्या पंचनामा करण्याएवढी मनुष्यबळ सरकारकडे नाही आहे आणि ते चुकीचं होतं. सरसकट केलं पाहिजे, पंचनाम्याची गरजच नाही. तुम्ही पहा एकंदरीत आता सगळी यंत्रणा आहे, सॅटेलाइट आहे, सगळ्या गोष्टीहून तुम्हाला माहीत पडतं. त्यांना तुम्ही कंपनीच्या नुकसानासाठी कुठं पंचनामे करताय? सरसकट प्रोत्साहन निधी देतो का नाही ते? आम्हाला अनुदान म्हणतात, सबसिडी म्हणतात, त्यांना प्रोत्साहन निधी म्हणतोय. कंपनीच्या नुकसानासाठी तुमचं कुठलाही थर्मामीटर नसतं. सरसकट तुम्ही दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि कर्जमाफी, कर्जमुक्तीचा नारा दिला पाहिजे.
भाऊ, प्रहार जन संघटनेची जनसंघर्ष, शेतकरी जनसंघर्ष यात्रा गडचिरोलीत पोहोचली आहे. गडचिरोलीतल्या शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, जसं युरिया आपण बोललात आता बोलताना का युरिया गडचिरोली जिल्ह्याला मिळत नाही आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, काय सांगाल?
आता त्यांना पोतं नेऊन टाकतो ना त्यांच्या इथे युरियाचे, नागपुरातले पोते येतोय आणि ते फडणवीस साहेबाच्या घरासमोर नेऊन ठेवतोय. त्याशिवाय काय पर्याय? मुख्यमंत्री असून सुद्धा आणि पालकमंत्री असून सुद्धा, आणि मला वाटते या राज्यातले सगळ्यात तज्ज्ञ, सगळ्यात हुशार, हजार जबाबी, जे सरकार कोणाचं पाळूही शकते आणि कोणाचं बसूही शकते, एवढ्या तरबेज मुख्यमंत्री पालकमंत्री असताना युरिया का भेटत नाही? देवेंद्रजी सांगा, बोला थोडंसं.
गडचिरोली जिल्हा स्टील हब बनणार आहे असे जे आहे मुख्यमंत्री वारंवार सांगतात, परंतु गडचिरोली जिल्ह्यातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे, अपघातांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे, यावर आपण काय?
माझं काय मत आहे का, एकटा सुरजागडचं 25% जरी खर्च गडचिरोलीसाठी केला तरी गडचिरोलीचं भलं होऊ शकतं. पण प्रॉपर जिथं आम्ही निर्माण होते तिथंच जर विद्युतच्या आम्ही निर्माण करतोय, विदर्भ निर्माण करतोय आणि वापर मात्र पश्चिम Maharashtra त जास्त होत असेल. आता सगळा पैसा लोखंड आम्ही निर्यात केलंय 5 दशलक्ष टन 3 वर्षात. मग लोखंड गेल्यानंतर आम्हाला गडचिरोलीला काय भेटलं सांगाव ना मुख्यमंत्र्यांना. त्यांची फॅक्टरी आहे का नाही? त्यांची कंपनी असताना त्या कंपनीतून गडचिरोलीला किती देणार ते सांगाव ना. म्हणजे विदेशात तुम्ही लोखंड पाठवायला तयार आहे, मान्य आहे, त्याच्यासाठी तुम्ही शक्तीपीठ करताय. मग तुम्ही इथले रस्ते का चांगले करत नाही? तुम्ही आल्याबरोबर लाईनची सगळी व्यवस्था तिथं झाली, बाकीच्या सगळ्या व्यवस्थित झाल्या, पण कित्येक वर्षापासून असणारा गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासीला सुविधा का देत नाही? त्याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे ना.
विदर्भातील धान उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढणार, गडचिरोलीतून पायदळ मोर्चा काढणार, काय या मोर्चाच्या मागण्या असणार ना, काय असेल?
माझं म्हणणं आहे का आमचं इन्कम म्हणजे इन्कम गॅरंटी दिली पाहिजे, खात्रीदायक उत्पन्न. उत्पादन तर आम्ही खात्रीदायक काढतोच, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे. आणि उत्पन्न जर व्यवस्थित भेटलं नाही तर आम्ही पूर्ण पायाखाली हा सगळा जो प्रांत आहे, धान प्रांत, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूरचा काही भाग हा पूर्ण तुम्ही इथल्या प्रकल्पग्रस्ताचे तेच आलाय, ते पण बिचारे त्या गोशीपूरमध्ये तर कसे जिवंत आहे तेच पता लागत नाही. अतिशय वाईट आहे हो. म्हणजे पहिले आमचं मुख्य मंत्रालय मुंबईत होतं, आता आमचं मंत्रालय नागपूरमध्ये आहे. फायदा काय? मंत्रालय नागपूर 150 किलोमीटरवर आहे, फायदा काहीच नाही.
बच्चू भाऊ, गडचिरोली हा जिल्हा असा जिल्हा आहे की या जिल्ह्याला दोन पालकमंत्री लाभलेले आहेत, तरी विकास शून्य आहे. काय सांगाल तुम्ही?
म्हणजे पालकमंत्री कशासाठी, कोणासाठी आहे ते पहिले तपासलं पाहिजे ना. किसके लिए है वो पालक? शेतकऱ्याचे आहे का तुम्ही, का मजुराचे आहे, का मग काही लोकांसाठी तुम्ही पालकमंत्री स्वीकारलं का इथं? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि आता तर तुम्हाला माहित आहे तुमचा भाग म्हणजे रेती तस्करांचा भाग. मग काय आमदानी कसं आता जे बावनकुळे येऊन इथं महसूल मंत्र्यांनी इथं एका एका सातबारावर 8-8 नाव आहे, त्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही आहे. तुम्ही पहा बिचारा शेतकऱ्यावर त्याला अनुदान भेटताना काय अडचणी होतं. 50%च्या वर जमेपर्यंत एका सातबारावर किती किती नावं आहे, 2-2 3 एकरवर 3-3 4-4 नावं आहे, त्याच्याबद्दल महसूल मंत्री बोलत नाही. नाही आम्ही जमिनी आदिवासींच्या जमिनी भाड्यानं देऊ. वा, म्हणजे हे आदिवासी मंत्रालयाचं स्टेटमेंट नाही आहे, हे आमच्या महसूल मंत्र्याचं आहे. म्हणजे ही जर अवस्था आहे तर त्याचा अर्थ काय? अर्थासाठी आहे ते सांगितलं पाहिजे ना महसूल मंत्र्यांना. किसके काय अर्थ काढावे त्याला? अर्थासाठी बोलले का त्याचा काही अर्थच नाही निघत, काही अर्थवाद्यांसाठी केलं काय हे पण सांगितलं पाहिजे हो.
मागील काही दिवसांपासून पत्रकारांवर होत असलेल्या सतत हल्ल्यांमुळे आता लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जाणारा पत्रकार आता कुठेतरी बातमी करताना धोकाच्या पातळीवर आला आहे. तर यावर आपण
कसं आहे आता एकमेव तुमचं स्थान असं राहिलं पत्रकारांचं का तिथं आता सध्या तुम्हाला हेरलं नाही, तुम्ही त्याच्या भाजपच्या पंजात अटकले नाही. आता अटकले नाही म्हणून तुम्हाला पंजे मारण्याचा प्रयत्न होईल, मग त्याचा आम्ही निषेध करतोय. कारण न्यायालय तर गेलीच आहे हातून. निवडणूक आयुक्त बा म्हणजे फक्त ते निवडणूक आयोग म्हणजे काय, त्यांना भाजपच्या कार्यालयातच निवडणुका घेतल्या पाहिजे. कशाला बाहेर ते मतदान केंद्र गिंद्र, त्यापेक्षा भाजपच्या कार्यालयात ठपके मारायचं. तुम्ही आता बाहेर राहिलेले आहे काही पत्रकार, काही बोलतो बरं, तर त्यांना पंजा मारणं सुरू आहे. त्या पंजा जे मारण त्याच्या पंजा आम्ही तोडायला तयार आहोत. असे जर पत्रकारावर हल्ले होत असेल तर आम्ही पत्रकाराच्या बाजूने उभं राहून ही लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करू. एकमात्र तंत्र आहे, तेवढंच एक शिल्लक आहे.
Thank you.